एक राखी वीरजवानांसाठी देशाच्या रक्षणासाठी अहोरात्र चटणारे भारतीय सैन्यातील वीरजवान हे आपल्या देशाचे खरे आधारस्तंभ असून त्यांचा त्याग आणि बलिदानातून आजच्या तरुण पिढीला एक आदर्श प्रेरणा मिळते असं प्रतिपादन कॅन्टोमेंट बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मणि त्रिपाठी यांनी केलं कॅन्टोमेंट प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका माधुरी कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय सैन्य दलातील प्रमुख बटालियन असलेल्या टेरिटोरियल एकशे सोळा रेजिमेंटलमधील जवानांसाठी गेल्या आठ वर्षापासून एक राखी वीर जवानांसाठी हा उपक्रम राबवला जातो शाळेतील विद्यार्थिनी स्वतःच्या हाताने राखी बनवतात आणि आपल्या हाताने जवानांना बांधतात यावर्षी सुद्धा शाळेच्या वतीनं हा उपक्रम राबविण्यात आला यावेळी सर्वप्रथम कार्यक्रमाचा प्रास्ताविक पी जी खंडीजोड यांनी केला त्यानंतर शाळेच्या विद्यार्थिनींनी लेहरादो या देशभक्तीभर गीतावर नृत्य सादर केलं यानंतर सर्व जवानांच्या उक्षण करून विद्यार्थिनी स्वतःच्या हाताने बनवलेली राखी जवानांच्या हातात बांधली बालाची मुकुल्यांचे देशाच्या जवानांप्रती प्रेम बघून सैन्य दलातील सर्व अधिकारी आणि सैनिक भारावून गेले यावेळी सैन्य दलातील कमांडिंग ऑफिसर कर्नल प्रमोद रावत टू आय सी लेफ्टनंट कर्नल एस के घुले लेफ्टनंट कर्नल आदित्य घाटगे मेजर शिंगारे सुभेदार अशोक कुमार सुभेदार राजाराम वारुंगसे नायब सुभेदार संदीप गावंडे सुभेदार श्रीकृष्ण निसाळ अधिकारी सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी विद्यार्थी समृद्धी भोर हिने पंकज निसाळ यांनी सर्व लष्करी अधिकारी जवानांचं स्वागत केलं यावेळी सर्व टेरिटोरियल एकशे सोळा बटालियनचा इतिहास वेगवेगळ्या युद्धातील यशस्वी मोहिमा यांची माहिती सुभेदार मेजर अशोक कुमार यांनी दिली हा उपक्रम शाळेला राबवण्याची हा उपक्रम शाळेला राबविण्याची संधी शाळेला उपलब्ध करून दिल्याबद्दल माधुरी कुलकर्णी यांनी बटालियनचे आभार व्यक्त केले या उपक्रमासाठी छावणी परिषद देवळे छावणी परिषदेचे कार्यालयीन अधीक्षक विवेक बंड यांचे मार्गदर्शन लाभले उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट नाशिक